आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माणुसकीला काळीमा फासावी अशी जी घटना बीड जिल्ह्यामध्ये घडली, एका गावच्या sarpnch त्याची अमानुषपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. खरं तर मराठा समाजाच्या नावाखाली, आरक्षणाच्या नावाखाली अनेक हरामखोरांनी अनेक गावचे विकास त्या ठिकाणी थांबवले. मित्र हो, sarpnch म्हणजे एका गावचा राजाच म्हटला गेला, कारण गावचा कारभार, गावचा विकास करणं त्या व्यक्तीच्या हाती दिलेलं असतं. पण बऱ्याच प्रमाणात गावकीचा, भावकीचा किंवा जातीचा वाद म्हणून सनी त्या व्यक्तीचा विरोध केला जातो. तमाम या महाराष्ट्रातल्या जनतेला माझी विनंती आहे, सरकारला विनंती आहे, ज्या पद्धतीनं प्रत्येक खात्यातील प्रत्येक व्यक्तीला सरकार मानधन देतं, तसंच सरपंचालासुद्धा या ठिकाणी कमीत कमी 30,000 40,000 तरी या ठिकाणी मासिक वेतन सरपंचाला त्या ठिकाणी सरकारनं लागू केलं पाहिजे. आज अनेक अडचणी असताना गावचा एक चांगला, गावाला सगळ्यांना समजून घेणारा व्यक्ती म्हणून गावकरी त्या ठिकाणी त्या व्यक्तीला sarpnch म्हणून निवडत असतात, परंतु कालांतरानं तेच व्यक्ती त्या ठिकाणी त्या व्यक्तीचा विरोध करतात, त्या ठिकाणी कसल्याही पद्धतीनं शिवीगाळ देण्याचं काम करत असतात. प्रत्येक मानवाला, प्रत्येक माणसाला स्वतःचाही संसार असतो, परंतु तो व्यक्ती आपल्या घरादाराचा त्याग करून सनी गावाचा तो संसार गाडा हाकलत असतो. प्रत्येक सरपंचाला माझी विनंती आहे, गावचा विकास करत असताना शेतीचा स्वतःचा विकास करण्यापेक्षा अगोदर स्वतःचा विकास करून मग गावचा विकासाकडं त्यांनी वळावं. अनेक ठिकाणी या ठिकाणी अनेक विकसनशील कामासाठी या ठिकाणी विरोध केला जातो. खरं तर जो व्यक्ती गावच्या विकासासाठी विरोध करतो, कायद्यानं लोकशाहीच्या कलमानुसार त्या व्यक्तीवर कारवाई केली जाते. सरपंचांनी कोणाही सोबत वाद न घालता त्या ठिकाणी गावचा जो काही पोलीस पाटील असेल त्याच्या उपस्थितीत, त्याचं तर काम असतं पोलीस पाटलाचं की त्यांना त्या ठिकाणी ती कारवाई करावी. ग्रामसेवकमार्फत अर्ज लिहून सनी जो व्यक्ती सरकारी कामामध्ये अडथळा आणत असेल त्या व्यक्तीवर कारवाई करण्यात यावी. अन्यथा अशाच पद्धतीनं आपापसात वादविवाद होतात, भांडणं होतात. असं होऊ नये यासाठी सरकारला विनंती आहे की महाराष्ट्रातील सरपंचाचं वेतन वाढावं, सरपंचाला सुरक्षा पुरवावी आणि असल्या हरामखोर लोकांची कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे की एका प्रतिष्ठित गावच्या नागरिकावरती बोट करावं. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांसारखा राजा जगाच्या पाठीवरती एकमेव राजा या ठिकाणी छत्रपती शिवरायांना आम्ही मानतो आणि या महाराष्ट्रामध्ये अशा अमानुष घटना घडू नये यासाठी सरकारनं लवकरात लवकर या ठिकाणी पावलं उचलावी आणि तमाम महाराष्ट्रातील सरपंचांना जे काही गावचा विकास करू पाहत आहेत यांना संरक्षण पुरवावं, यांचं वेतन वाढवावं ही माझी नम्र विनंती.